श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कृपा सिंधू श्री स्वामी समर्थ महाराज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी अंकिता आपले स्वागत करत आहे. तर आता संक्रांत जवळ आलेली आहे. तर हा तीन दिवसीय सण असतो, म्हणजे उद्या भोगी, परवा संक्रांत आणि मग किंक्रांत. तर त्यातलाच आता उद्या सुरुवात होणारा सण म्हणजे भोगी. उद्या तेरा जानेवारी सोमवार भोगी हा सण आहे. तर भोगी हा सण कसा साजरा करायचा आणि भोगी म्हणजे काय आणि तो कसा साजरा करायचा, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. भोगीला आपल्या आयुष्यातील संकटे दूर करण्यासाठी, कमी करण्यासाठी कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत त्या पण आपण आज बघणार आहोत. तर भोगीच्या दिवशी जुन्या वाईट गोष्टीचा त्याग केला जातो. भोगी याचा अर्थ काय, तर भोगी म्हणजे खाणे, खाणे किंवा उपभोगणे. भोगी म्हणजे आनंदाचा, म्हणजे आनंद उपभोगायचा सण म्हणून साजरा केला जातो. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येतो, म्हणजेच तेरा जानेवारी सोमवारी हा सण आहे. तर आपल्याला काय करायचं या दिवशी, तर आपल्याला सकाळी लवकर उठून आपलं घर वगैरे साफ करून घ्यायचं, अंगण साफ करून घ्यायचा, सडा रांगोळी छान करायची. आणि आपल्याला ह्या दिवशी आपल्याला म्हणजे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला या दिवशी गरम आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून आपल्याला ह्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आणि ह्या दिवशी आपण मिक्स भाजी बनवतो. मिक्स भाजी म्हणजे त्यात आपण बोर, गाजर, पेरू, वाटाणे, पालक हे सर्व अशा गोष्टी मिक्स करून आपण ही भाजी ब बनवतो. आणि त्यासोबत आपण बाजरीची भाकरीही बनवतो. बाजरीच्या भाकरीवर थोडेसे तीळ लावून आपण ह्या दिवशी बाजरीची भाकरी आणि ही मिक्स भाजी आपण खातो. नैवेद्य वगैरे देवाला दाखवून आपण ही भा जेवण करावे. आणि त्यासोबत शेंगा, काही काही भागात शेंगाच्या पोळ्याही केल्या जातात. त्या त्या गावानुसार ती ती पद्धत आहे, पण शक्यतो बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजीच केली जाते. तर आता सर्वांना प्रश्न पडला असेल, बाबा आता उद्या भोगी आहे आणि उद्या पौर्णिमा पण आहे. आता पौर्णिमा म्हणली तर आपण ज्या आपल्या आहेत मैत्रिणी, तर पौर्णिमेला आपण सत्यनारायण करतो. तर आता भोगी आहे आणि त्यात सत्यनारायण पण, तर मग सत्यनारायण केलं तर चालेल का? तर ठीक आहे ना, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर भोगी आहे तरी पण आपण सत्यनारायणची पूजा प्रदोष काळात करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तर आता आपण भोगीचा अर्थ बघितला. आता आपण आध्यात्मिकदृष्ट्या भोगीचा काय अर्थ होतो ते बघूया. तर महाराज म्हणतात की आपले जे भोग आहेत ते आपल्यालाच भोग भोगायचे आहेत, तर आपल्यालाच ते सहन करायचे आहेत. तर आपल्याला आपल्या आयुष्यात आपल्या कर्मानुसार आपल्याला कमी अधिक प्रमाणात किंवा चांगल्या वाईट प्रमाणानुसार आपल्याला जे भोग येतात ते आपल्याला भोगावेच लागणार आहेत. तर ते आपल्या आयुष्यातील भोग कमी व्हावे, आपण आता दूर व्हावे तर नाही म्हणू शकत, कारण आपले जे कर्म आहेत चांगले असतील वाईट असतील ते तर आहेत, तर ते आपण दूर व्हावे असं तर नाही म्हणू शकत. पण आपल्या ज्या भोगाची तीव्रता आहे ती कमी होण्यासाठी आपण नक्कीच काही उपाय बघूया.
तर ह्या पौष महिन्यात आपल्याला सूर्यदेवतेची उपासना करायची असते. तर सूर्यदेवतेला जल अर्पण करायचा असतो. तर ह्या पौष महिन्यात दररोज आपण ही सेवा केली तरी चालेल, पण काही काही जणांना शक्य नाही तर आपण दर रविवारी पण ही आपण सूर्यदेवतेला जल अर्पण करू शकतो. तर आपल्याला ही सेवा उद्या पण करायची आहे. तर आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण अर्पण करायचं आहे. तर आपल्याला त्यासाठी तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ, हळदी कुंकू आणि फूल त्याच्यामध्ये टाकून आपला आपल्याला सूर्यदेवतेला जलार्पण अर्पण करायचं आहे. तर जल अर्पण करताना आपल्याला एक अर्घ्य म्हणायचा आहे. तर तो अर्घ्य आहे ओम घृणी सूर्याय नमः. तर हा मंत्राचा मंत्रजाप करत आपल्याला हा अर्घ्य द्यायचा आहे. तर आपल्याला हे सकाळी सात ते आठच्याच दरम्यान करायचं आहे. नऊ दहा नाही, सात ते आठ सूर्य जेव्हा उगवतो त्या त्या सूर्य तो सहाच्या नंतरच उगवतो, बट आपल्याला एवढं जर लवकर नाही जमत तर आपण सात ते आठच्या दरम्यान आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि आपलं अर्घ्य देऊन झाल्यावर आपल्याला सूर्यदेवताला प्रार्थना करायची आहे की म्हणायचे की हे सूर्यदेवा, माझ्या ज्या आयुष्यात भोग आहेत, मानसिक असू द्या, शारीरिक त्रास जे आहेत ते कमी होऊ द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता आपण पाहणार आहोत दुसरा उपाय. दुसरा उपाय म्हणजे पितृसेवा. आपल्याला पित्राची सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणसाल की ताई आम्हाला पृ पितृदोष नाही आहे तर आम्ही का म्हणून सेवा करायची, तर नाही, सगळ्यांनाच कमी अधिक प्रमाणात पितृदोष असतोच. जरी नसेल तरी आपल्याला पितृसेवा करावीच लागते. काही काही लोक काय करतात, फक्त ते पक्षाला श्राद्ध जे असतं त्या टायमालाच आपल्या पित्राची आठवण काढतात, त्या टायमालाच त्यांना नैवेद्य वगैरे दाखवणं हे करतात. पण नाही, आपल्याला नेहमी रोजच पित्राची सेवा करणं खूप गरजेचं आहे. आपण जशी आपल्या कुलदेवाची, कुलदेवती देवताची, जशी आपल्या गुरूंची सेवा करतो तशीच आपल्या पितृदेवताची सेवा करणं तेवढंच महत्त्वाची आहे. तर या भोगीच्या दिवशी पितरांसाठी आपल्याला काय करायचे, पितरांची सेवा कशी करायची तर आपण बघणार आहोत. तर आपल्याला पितरांसाठी प्रार्थना करायची आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो, आपण त्यांना असं म्हणायचं की बाबा मी तुमच्या स स्मरणार्थ दानधर्म करेल, मला जेवढं होईल माझ्याकडून तेवढं दानधर्म करेल. आता त्याच्यामध्ये आपण कावळ्याला घास देणं हा बी एक दान, हा पण एक दानधर्म आहे. आता आपण पंचमहायज्ञ करतोच, तर पंचमहायज्ञामध्ये आपण त्याच्यामधल्या एका यज्ञामध्ये आपण त्यातली एक सेवा आपण पितरांसाठी पण करतो. तर आपण भोगीच्या दिवशी तर्पणविधी हा सुद्धा करू शकतो. पण तर्पणविधी ज्याला शक्य नसेल तर त्यांनी एक मी सांगेल ती सेवा करावी. तर त्यांनी एक दिवा लावायला लावावा. तर हा दिवा कधी लावायचा, तर आपण तर्पणविधी कधी बाराच्या नंतर करतो, बारा ते साडेबाराच्या दरम्यान. तर आपण त्याच टायमाला, ज्याला शक्य नाही आता हे तर्पणविधी करणं, तर त्यांनी एक दिवा घ्यायचा.
ज्याला शक्य असेल त्यांनी कणकीचा दिवा बनवून घ्यायचा, पण ज्याला शक्य नाही आहे तर त्यांनी आपली साधी पंती लावली तरी चालेल. तर त्या ती पंती आपल्याला दक्षिण दिशेला लावायची आहे. तर आपल्या घराची जी दक्षिण दिशा आहे तर त्या दिशेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर सूर्य जेव्हा डोक्यावर येतो बारा ते साडेबाराच्या दरम्यान आपण हा दिवा लावायचा आहे. तर पंतीचा दिवा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये दोन वात घ्यायची, ती दोन वातची एक वात करायची आणि त्याच्यामध्ये तिळीचं तेल टाकायचं. ज्याच्याकडे तिळाचं तेल नाही तर त्यांनी साधं तेल टाकलं तरी चालेल. आणि हा दिवा डायरेक्ट खाली नाही ठेवायचा, काहीतरी प्लेट किंवा काहीतरी थोडेसे तांदूळ टाकून हा दिवा त्याच्यावर ठेवायचा. आता कोण कोण म्हणेल की ताई आता आम्हाला शक्य नाही, कारण आम्ही तर जॉब करणाऱ्या महिला, तर आम्हाला शक्य नाही की हा दुपारी दिवा लावणं. तर तुम्ही हा दिवा सायंकाळच्या टाईमला लावलं तरी चालेल, पण शक्यतो हा दिवा म्हणजे बाराच्या टायमाला पितरांचाच टाईम असतो ना, तर शक्यतो बाराच्या टायमालाच लावावा. तर मग आता काय करायचं आपल्याला, आपण जो दिवा लावणार आहोत, जे आपण तेल वगैरे टाकलं तर त्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे. थोडेसे काळे तीळ टाकल्यावर त्यात दोन लवंगा टाकायच्या आहे. मग ते दोन लवंगा आणि काळे तीळ टाकल्यावर आपल्याला तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग दिवा प्रज्वलित करून झाल्यावर आपल्याला आता सेवा करायची पितरांची. आणि हा दिवा खूप वेळ तेवत राहील ह्याची काळजी घ्यायची आहे आणि सतत तेल टाकत राहिलं तरी चालेल. आता दिवा प्रज्वलित झाल्यावर आपल्याला पितृस्तुती स्तोत्र व पितृअष्टक हे तुम्हाला म्हणायचं आहे. आता ते तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल हे पितृस्तुती स्तोत्र आणि अष्टकम. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करून देखील तुम्ही हे म्हणू शकता. तर हे म्हणताना आपलं तोंड दक्षिण दिशेला येईल या पद्धतीनेच आपल्याला बसायचं आहे आणि ही सेवा करायची आहे. आता ही सेवा झाल्यावर दुसऱ्या दिवशी या दिव्याचं काय करायचं, तर हा दिवा आपण निर्माल्यात टाकू शकतो. आता ही झाली पितरांची सेवा. आणि ही सेवा झाल्यावर त्यांना प्रार्थना करायची आहे. तर त्यांना म्हणायचं की हे पितृदेवता, की माझ्याकडून जरी वर्षभर सेवा माझ्याकडून घडली नाही तरी मी दर अमावस्याला तुमची सेवा करेल. म्हणजेच काय करेल की दर अम अमावस्याला मी दान करेल. आता दान करणे म्हणजे काय, कावळ्याला घास घालणे. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण पंचमहायज्ञ करतोच, तर त्याच्यामध्ये आपण जे पंचमहायज्ञ करतो त्याच्यामध्ये कावळ्याला आपण दान देतो. त्याच्यातल्या एका यज्ञामध्ये आपण कावळ्याला दान देतो, म्हणजेच आपण घास खाऊ घालतो. तर त्यांना तसं म्हणायचं, त्यांच्याकडे प्रार्थना करायची की माझ्याकडून जेवढे दान होईल तेवढं मी करेल आणि तुमच्या स्मरणार्थ पण मला जेवढे दान करता येईल तेवढे मी करेल. फक्त माझ्या आयुष्यातील जे संकट आहे, दुःख आहे त्याची तीव्रता थोडी कमी होऊ द्या.
असं म्हणून त्यांना प्रार्थना करावी. आता हे सगळं करून झाल्यावर संध्याकाळी तर आपण नित्यनियमाने देवासमोर दिवा लावतोच, पण ह्या दिवशी आपल्याला गाईच्या शुद्ध शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हा लक्ष्मी देवीसाठी आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्यात पण आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहे आणि आपल्याला लक्ष्मी देवीला प्रार्थना करायची आहे की ल हे लक्ष्मी देवी, माझ्याकडून जर काही चुकले असेल तर मला माफ कर आणि हे तर माझे भोग मला भोगायचेच आहेत, पण माझ्या या भोगाची जी तीव्रता आहे ती कमी कमी कर. हे कमी व्हायसाठी आपल्याला लक्ष्मी देवीला प्रार्थना करायची आणि आपले आपल्याला चांगले कर्म करत राहायचे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला मी इथेच थांबवते आणि अशीच सेवा महाराज माझ्याकडून करून घेव हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.